नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयामध्ये शिपाई आणि स्टेनोसाठी एकूण किती अर्ज आलेले आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, याच्या अगोदर तुम्ही बरेचसे यूट्यूब चॅनलवर बघितलेलं असेल तर या जिल्ह्यात इतके अर्ज आलेले होते, पण मित्रांनो ते संपूर्ण फेक होतं, कुठल्याही प्रकारचं ऑफिशियल नोटिफिकेशन त्याबाबतचं आलेलं नव्हतं. पण आता संपूर्ण माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, म्हणजे स्टेनो आणि शिपाई व हमाल या पदासाठी किती अर्ज आलेले आहे हे तुम्ही आता चेक करू शकता आणि याच्या आधारावर तुमचा कटऑफ किती लागेल हे तुम्हाला आता 100% माहिती पडणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला आहे त्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, स्टेनोच्या सर्वात कमी जागा होते आणि सर्वात कमी अर्ज स्टेनोसाठीच आलेले आहे. तर अहमदनगरमध्ये 55 जागा होत्या, 510 अर्ज आलेले आहे. अकोलामध्ये 18 जागा होत्या, 142 अर्ज आलेले आहे. अमरावतीमध्ये 25 जागा होत्या, 134 अर्ज आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर 16 जागा, 120 अर्ज. बीड 11 जागा, 65 अर्ज. भंडारा 7 जागा, 58 अर्ज. बुलढाणा 15 जागा, 163 अर्ज. चंद्रपूर 19 जागा, 184 अर्ज. धुळे 5 जागा, 15 अर्ज. गडचिरोली 5 जागा, 28 अर्ज. गोंदिया 5 जागा, 32 अर्ज. जळगाव 6 जागा, 20 अर्ज. जालना 9 जागा, 68 अर्ज. कोल्हापूर 11 जागा, 101 अर्ज. लातूर 10 जागा, 62 अर्ज. नागपूर 26 जागा, 205 अर्ज. नांदेड 10 जागा, 52 अर्ज. नंदुरबार 10 जागा, 64 अर्ज. नाशिक 38 जागा, 315 अर्ज. धाराशिव 7 जागा, 58 अर्ज. परभणी 18 जागा, 172 अर्ज. पुणे 52 जागा, 541 अर्ज. रायगड 18 जागा, 138 अर्ज. रत्नागिरी 8 जागा, 50 अर्ज. सांगली 14 जागा, 121 अर्ज. सातारा 24 जागा, 210 अर्ज. सिंधुदुर्ग 4 जागा, 32 अर्ज. सोलापूर 15 जागा, 96 अर्ज. ठाणे 49 जागा, 370 अर्ज. वर्धा 20 जागा, 140 अर्ज. वाशिम 1 जागा, 12 अर्ज. यवतमाळ 21 जागा, 196 अर्ज. मुख्य महानगर मुंबई 4 जागा, 9 अर्ज आणि लघुवाद न्यायालय मुंबई 12 जागा, 64 अर्ज. तर मित्रांनो, हे लिस्ट पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलं असेल की ज्या ठिकाणी सर्वात जास्त जागा आहे त्या ठिकाणी सर्वात जास्त अर्ज येतात आणि ज्या ठिकाणी सर्वात कमी जागा आहे त्या ठिकाणी सर्वात कमी अर्ज येतात. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी फक्त 4च जागा होत्या आणि या ठिकाणी फक्त 9 अर्ज आलेले आहे, म्हणजे एका जागेसाठी 2 अर्ज या ठिकाणी आलेले आहे असं समजून जा. 4 जागा फक्त 9 अर्ज. ठीक आहे, वाशिममध्ये बघा मित्रांनो, 1 जागा आणि 12 अर्ज.
तर हे झाले मित्रांनो स्टेनोचे. स्टेनोची या ठिकाणी एक्झाम घेतलेली नव्हती, तर स्टेनोची डायरेक्ट स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे. तर शिपाईसाठी बघा किती अर्ज आलेले आहेत. तर अहमदनगर 64 जागा होत्या आणि अर्ज आलेल्या 12,307, लक्षात ठेवायचं. अकोला 35 जागा होत्या, अर्ज आलेल्या 5,317. अमरावती 42 जागा होत्या आणि अर्ज आलेल्या मित्रांनो बघा 10,014. अमरावती जिल्हा 10,014 अर्ज आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर 42 जागा होत्या, 8,156 अर्ज. बीड 32 जागा होत्या, 5,247 अर्ज. भंडारा 16 जागा होत्या, 2,797 अर्ज. बुलढाणा 43 जागा होत्या, 9,297 अर्ज. चंद्रपूर 32 जागा, 7,007 अर्ज. धुळे 16 जागा, 1,647 अर्ज. गडचिरोली 8 जागा, 1,545 अर्ज. गोंदिया 11 जागा, 4,778 अर्ज. जळगाव 34 जागा, 5,549 अर्ज. जालना 11 जागा, 1,510 अर्ज. कोल्हापूर 37 जागा, 8,703 अर्ज. लातूर 32 जागा, 4,054 अर्ज. नागपूर 36 जागा, 7,026 अर्ज. नांदेड 25 जागा, 3,392 अर्ज. नंदुरबार 37 जागा, 4,564 अर्ज. नाशिक 61 जागा, 12,243 अर्ज. धाराशिव 26 जागा, 3,145 अर्ज, 3,145 अर्ज. आणि 48 जागा, 10,306 अर्ज. पुणे 86 जागा, 16,257 अर्ज. रायगड 54 जागा, 5,585 अर्ज. रत्नागिरी 20 जागा, 2,742 अर्ज. सांगली 12 जागा, 2,620 अर्ज. सातारा 28 जागा, 5,440 अर्ज. सिंधुदुर्ग 21 जागा, 13,681 अर्ज. सोलापूर 20 जागा, 3,543 अर्ज. ठाणे 84 जागा, 13,681 अर्ज. वर्धा 7 जागा, 1,106 अर्ज. वाशिम 18 जागा, 3,032 अर्ज. यवतमाळ 26 जागा, 4,608 अर्ज. शहरी दिवाणी सत्र न्यायालय मुंबई 101 जागा, 15,688 अर्ज. मुख्य महानगर मुंबई 37 जागा, 1,260 अर्ज. लघुवाद न्यायालय मुंबई 60 जागा, 2,930 अर्ज. ठीक आहे मित्रांनो, 1,266 जागेसाठी अर्ज आलेले आहे 2,17,877. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो की आलेल्या अर्जाची संख्या लक्षात घेता तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की याचा जो कट ऑफ आहे मित्रांनो कशा प्रकारचा लागू शकते. तर याबाबतचा सविस्तर व्हिडिओ उद्या आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याचा कट ऑफ आता कशा प्रकारे लागू शकतं हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहोत. ठीक आहे मित्र, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त स्टेनो आणि शिपाई या पदाची आलेल्या अर्जाची संख्या दर्शवलेली आहे. तर लिपिक या पदाची संख्या जी आहे हे उद्या किंवा परवा आपल्याला माहिती पडून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिलेला असेल तर तुमच्या जिल्ह्याचा कट ऑफ आता किती लागणार आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं. कट ऑफ बाबतचा सविस्तर व्हिडिओ उद्या आपल्या युट्यूब चॅनलवर येऊन जाईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.